चिवलून वाढू.
नमस्कार दादा.
नमस्कार.
काय बोलता आजच्या गुलालाबद्दल?
आजच्या गुलालाबद्दल आमचं नियोजन काय नव्हतं डावीला पळायचा. आम्ही विमानचं नियोजन करून उजवी साईडनं आलतो आज मैदानात आणि बऱ्याचशा गाड्या उजवीला असल्यामुळं कोलिकोपरचा वजीर पण अं, उजवीलाच आलता आज मैदानात. पण आम्ही कुठेतरी आमचा जुनी गाडी जु- जुना पायरा होता आमचा महबूब आणि वजीरचा, तर मेहरबान आणि वजीर पळून आज गाडी डावीन पळवली. गाडी चांगली पळाली आणि गाडी चांगलीच मारली आम्ही.
आणि दादा, आपला नियोजन कसा प्रकारे आज जुलून कसा आलेला?
जुलून काय नाही आला, आज मैदानातच विषय झाला. जुलाचा काही विषयच नाही का आज अं, जुलून आम्ही आ- एकत्रच होतो आम्ही सगळे आणि सगळ्या गाड्या उजवीला असल्यामुळं कुठेतरी आम्ही प्लॅन करून किंवा तोडजोड करून द- गाडी खान चेंज केला व- वजीरचा आणि गाडी डावीला पळवली.
आणि दादा, आपण एक जुनी आठवण बघितली तर मथुर आणि महबूब पलाचा आणि आता मागच्याच अड्ड्यात पलाला आपला मेहरबान आणि मथुर, त्याबद्दल काय बोलता दादा?
मथुर आणि महबूब गाडी पालाची एवन जोडीच होती. तीन वर्ष कोणालाही मारण्यात आली आणि त्याच अं, आमची सर्वात मोठी शर्यत आज वजीर सोबतच झालेली ती मागे आणि तोच तो पण पायरा आज मेहरबानच्या गळ्यात आहे आणि खूप अभिमान आहे का आज मेहरबान दोन्ही पायऱ्यांच्या गा- गळ्यात पळतोय.
महबूब बरोबर पळाला होता वजीर.
हा, आणि आपला मेहरबान मेहरबान विषयी अजून काय बोलायला? आता घाटावरती पण पळतो आणि मुंबईला पण पळतो, तर याच्या पुढे घाटावरती कधी दिसेल दादा?
घाटावरती दिसण्याचं कारण आम्ही आज उद्या जाणार होतो वडकीला, पण घरात कार्यक्रम सध्या चालू आहे त्याच्या पंचवीस तारखेपर्यंत आहे. पण अं, लवकरात लवकर आम्ही म- घाटावरच्या मैदानात आम्ही पळताना दिसू.